नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दौंड तालुक्यात मोठी चोरी, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या डीपीतील 770 किलो तांब्याची तार लंपास. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील दौंड तालुक्यात अज्ञात चोरट्यांनी मोठी चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या डीपीमधील तब्बल 770 किलो तांब्याची तार चोरट्यांनी लंपास केल्याप्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यानुसार ही चोरी 29 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 ते 30 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 या कालावधीत घडली. या प्रकरणी आझरसेठ भानुदास कोपर, वय 45, व्यवसाय खासगी नोकरी, राहणार मळण, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे. ते वसंतदादा शुगर कारखान्यात लोणारवाडी येथे पंप ऑपरेटर म्हणून कार्यरत आहेत. फिर्यादीप्रमाणे नोव्हेंबर 29 रोजी सायंकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे मोटार बंद करून ते घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मोटार सुरू करण्यासाठी गेले असता डीपी कार्यान्वित होत नसल्याचे लक्षात आले. तपासणी केली असता कारखान्याच्या गट क्रमांक 192 मधील 250 केव्ही क्षमतेच्या डीपीमधील तांब्याची वायर चोरीला गेल्याचे आढळून आले. या चोरीत सुमारे 3,85,000 रुपये किमतीची 770 किलो तांब्याची वायर अज्ञात चोरट्यांनी डीपी फोडून काढून नेल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस हवालदार महेंद्र हरिभाऊ लोहार तपास करीत आहेत. पोलीस निरीक्षक गोपाळ बासू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान दौंड तालुक्यात डीपीमधील तांबा चोरीच्या घटना सातत्याने वाढत असून अद्याप एकाही प्रकरणाचा छडा लागलेला नाही. त्यामुळे शेतकरी व महावितरण प्रशासनात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच अनेक प्रकरणांत महावितरणकडून उशिरा फिर्याद दाखल होत असल्याने तपासावरही त्याचा परिणाम होत असल्याचे चित्र आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.